नमस्कार, आजच्या महत्त्वाच्या हेडलाईन्समध्ये आपलं मनापासून स्वागत. अकरा देशांमध्ये पोलिओ वाढला असून लसीशिवाय भारतात प्रवेशावर बंदी, भारत सरकारने नियमात केली सुधारणा. राज्यसभेच्या रिक्त जागेसाठी राष्ट्रवादी congress पक्षाकडून सुनेत्रा पवार यांनी गुरुवारी सकाळी अर्ज दाखल केला, परंतु अर्ज भरण्याच्या वेळी महायुतीतील एकही नेता उपस्थित नव्हता. Raj Thackeray कडाडले, जागा देणारे ते कोण? विधानसभेला आपण दोनशे ते सव्वा दोनशे जागा लढवत आहोत, Raj Thackeray यांचं वक्तव्य. अजित डोवाल यांची सलग तिसऱ्यांदा पी एम मोदींनी राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार म्हणून नियुक्ती केली आहे. मोदी सरकारच्या विविध महत्त्वाच्या बचाव मोहिमा आणि धोरणात्मक लष्करी ऑपरेशनमध्ये त्यांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली आहे. मुंबईत पाकिस्तानी झेंडे आणि जर्सीची विक्री, मुंबईतील बीकेसीमध्ये मनसैनिकांनी घातला राडा. manoj jarange यांनी राज्य सरकारला सगळे सोयऱ्याच्या अंमलबजावणीसाठी एक महिन्याचा कालावधी देत उपोषण स्थगित करत असल्याची घोषणा केली. सरकारच्या शिष्टमंडळाने आम्ही तातडीने याबाबतच्या बैठकी घेऊ आणि निर्णय घेऊ असं आश्वासन जरांगे पाटील यांना दिलं. गेल्या पाच वर्षांपासून मंदिराचा फक्त एकच दरवाजा सुरू होता. ओडिसामधील भाजप सरकारने सत्तेत येताच पहिल्याच कॅबिनेट बैठकीत पुरी येथील जगन्नाथ मंदिराचे सर्व द्वार भक्तांसाठी खुले करण्याचा निर्णय घेतला आहे. लोकसभा निवडणुकीच्या निकालावर ऑनलाईन सट्टा प्लेफेअर बेटिंग ॲप प्रकरणी ईडीचे मुंबई व पुण्यातील एकोणीस ठिकाणी छापे. गुन्ह्याशी संबंधित कागदपत्रांसह डिजिटल उपकरणेही जप्त करण्यात आली आहेत. सांगलीत पन्नास रुपयांच्या बनावट नोटांचा सुळसुळाट, शंभरची एक नोट मिळते सत्तर रुपयांना, चाळीस लाखांची बनावट करन्सी बाजारपेठेत. जम्मू काश्मीरमधील सर्व शाळांमध्ये आता राष्ट्रगीत सक्तीचे राहणार आहे. सरकारने केंद्रशासित प्रदेशातील सर्व शाळांना निर्देश जारी केले आहेत. सर्व शाळांवर नजर ठेवली जाणार. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे संस्थापक Raj Thackeray यांची पुन्हा एकदा अध्यक्षपदी निवड झाली आहे. सन दोन हजार तेवीस ते अठ्ठावीस या दरम्यान महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्षाचे अध्यक्ष म्हणून Raj Thackeray यांची केंद्रीय निवडणूक समितीने घोषणा केली आहे. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.